विटा खानापूर तालुका व सांगली जिल्ह्यात एक कृषी तज्ज्ञ, कृषी व्याख्याते, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील तज्ज्ञ माननीय श्री राजेंद्रजी शितोळे साहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी, राजकीय नेत्यांनी तसेच मित्रमंडळींनी त्यांना समक्ष भेटून व सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव केला. गेली अनेक वर्ष ते कृषी क्षेत्रात कृषी व्याख्याते म्हणून काम करत आहेत. आमच्या TG news channel व शिवप्रताप ॲग्रो मॉल विटा यांच्याकडून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजेंद्र कदम, संपादक, TG news channel, Shri Arun Rokade साहेब, श्री संजय कुमार भिंगारदिवे, श्री दत्ताभाऊ नलवडे, श्री किरण देशपांडे, सम्राट सुळकुडे, श्री रमेश चव्हाण, शुभम बाबर, संजय पवार, ज्योती सोळणकर, पूजा खराडे आदी उपस्थित होते.
आज आमचे सहकारी मित्र आणि TG Marathi news चॅनलचे आमचे सहकारी मित्र माननीय राजेंद्र शितोळे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
माझे सख्खे आणि जिवलग मित्र माननीय श्री राजेंद्र जी शितोळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझे बंधुतुल्य मित्र आणि गेली 25 वर्ष जे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावरती काम करतायत असे आमच्या TG मराठीचे आमचे सहकारी मित्र आदरणीय राजेंद्रजी शितोळे साहेब यांना शिवप्रताप मॉलच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
व माझ्या टीम शिवप्रताप ॲग्रोटेक मॉल यांच्या वतीनं राजेंद्र शितोळे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
TG न्यूजचे वार्ताहर माननीय राजेंद्र शितोळे साहेब यांचा आजचा हा 45वा वाढदिवस अति उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यामध्ये मॉलचे सर्व सदस्य हजर होते आणि त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या.